नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. शिर्डी विधानसभा मतदारसंघ हा अहिल्यानगर जिल्ह्यातील चर्चेतला मतदारसंघ, कारण या मतदारसंघात भाजपाचे नेते राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध काँग्रेसच्या प्रभावती घोगरे विरुद्ध भाजपाचे बंडखोर राजेंद्र पिपाडा हे निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं या ठिकाणी आता तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघ हा राधाकृष्ण विखे पाटील यांचा बालेकिल्ला समजला जातो. त्यांचा हाच बालेकिल्ला उद्ध्वस्त करण्यासाठी महाविकास आघाडीनं तगडी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. भारतीय जनता पक्षाने शिर्डी विधानसभा मतदारसंघातून सहा वेळा विजयी झालेले माजी महसूल मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसने प्रभावती घोगरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. तर भाजपाचे बंडखोर नेते राजेंद्र पिपाडा यांची बंडखोरी शमवण्यात महायुतीला अपयश आल्यानं आता अपक्ष म्हणून ते निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांचा मुलगा आणि माजी खासदार सुजय विखे पाटील पराभूत झाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तुलनेने नवखे नेते निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांचा पराभव केला. आता या पराभवाचा वचवा काढायला महायुतीनं कंबर कसली आहे. परंतु शिर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या राजेंद्र पिपाडा यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून भाजपाकडून राजेंद्र पिपाडा यांची बंडखोरी शमवण्यासाठी अखेरपर्यंत भाजपाकडून प्रयत्न हे सुरू होते. राजेंद्र पिपाडा आणि त्यांच्या पत्नीला मुंबईत चर्चेला आणण्यासाठी भाजपाकडून शिर्डीत स्पेशल चार्टर फ्लाईटची व्यवस्था करण्यात आल्याचंही सांगण्यात आलं. मात्र भाजपाचे प्रयत्न हे निष्फळ ठरले. मागच्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांच्या विरोधात कुणीही तगडा उमेदवार त्यावेळी मिळाला नव्हता. त्यावेळी झालेल्या निवडणुकीत विखे पाटील यांनी तब्बल सत्याऐंशी हजार मताधिक्यांनी काँग्रेसच्या सुरेश थोरातांचा पराभव केला. परंतु महाविकास आघाडीनं यावेळी प्रभावती घोगरे यांना उमेदवारी दिली आहे. लोणी खुर्द गावच्या लोकनियुक्त सरपंच असलेल्या घोगरे यांना थेट विधानसभेचं तिकीट दिलं गेलंय. विखे पाटील यांच्या त्या कट्टर विरोधकही आहेत. बाळासाहेब थोरात यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सगळ्या विरोधकांना एकत्र आणून घोगरे यांना बळ देण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्या आव्हानांना विखे पाटील कसं तोंड देतात आणि आपला बालेकिल्ला राखतात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार,
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार?
यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघात.
TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. सीटीआर कंपनी जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero. Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.